नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आपण बघतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या मोठमोठ्या सिट्या आहेत, पुणे मुंबईसारख्या, नागपूर नाशिकसारख्या मोठमोठ्या सिट्या आहेत, त्यासारख्या सिट्यांमध्ये सध्या ट्रॅफिकची खूप मोठी समस्या हे निर्माण होत आहे. तर अशा ज्या ट्रॅफिकचे जे ट्रॅफिक समस्या आहे किंवा पार्किंगची समस्या आहे किंवा अजून ज्या समस्या आता सध्या वाहनाच्या संदर्भात लोकांना उद्भवतात, अशा संदर्भातील समस्येवर सध्या महाराष्ट्र शासन एक धोरण राबवण्याचा विचार करत आहे. त्या धोरणाच्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर वाढती वाहतूक कोंडी, रस्ते अपघात, वाहन उभे करण्यासाठी जागेचा अभाव, इंधनाचा अमर्याद वापर यावर निर्बंध आणण्यासाठी वाहन खरेदीवर नियंत्रण आणण्याचा विचार सध्या परिवहन विभाग हे करीत आहे. सध्या बघतोय आपण जपानच्या धर्तीवर हे धोरण राबवण्याचा सध्या विचार चालू आहे. आता जपानमध्ये कसं आहे, जर तुम्हाला वाहन घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला आधी तुम्हाला जागा आहे का त्या वाहन म्हणजे पार्किंग करण्यासाठी याचा विचार केला जातो. त्यानंतरच तुम्हाला जागा म्हणजे वाहन हे खरेदी केले जाते. त्या संत त्या स सारखं एक धोरण सध्या महाराष्ट्रामध्ये लागवण्याचा सध्या विचार हे सुरू आहे, महाराष्ट्र सरकार हे करत आहे. त्यासाठी शंभर दिवसाचा आराखडा हा तयार करण्यात आलेला आहे आणि या आराखड्यामध्ये या धोरणाचा हा समावेश हा असणार आहे. तर राज्यात वाहनांची संख्या ही वेगाने वाढत आहे, म्हणजे दरवर्षी यांच्या टक्क्यामध्ये ही वाहनांच्या टक्क्याच्या खरेदीमध्येही वाढ होत आहे. तर या संख्येमध्ये जवळपास पाच ते आठ टक्क्यांनी ही वाढ होत आहे. वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि विविध सार्वजनिक संस्थांच्या प्राधिकरणामार्फत उभारण्यात येणाऱ्या रस्त्यांचा फायदा होताना दिसत नाही. वाहनांची टक्केवारी पाहता भविष्यात कितीही वाहने म्हणजे कितीही प्रकल्प राबवले तरी याचा उपयोग हा असणार नाही, लाभदायक हे ठरणार नाही. वाढत्या वाहन खरेदीला लगाम लावण्यासाठी राज्याच्या परिवहन विभागाने जगभरातील विविध देशातील परिवहन विभागाचा अभ्यास केला आणि त्यानंतरच जपानच्या धर्तीवर हे धोरण राबवण्याचे म्हणजे ठरवले. या धोरणाबाबत विविध शासकीय संस्था तज्ज्ञांसोबत चर्चा केल्यानंतर हे धोरण मंजुरीसाठी राज्य शासना राज्य सरकारकडे पाठवण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. हे धोरण क तयार करण्यापूर्वी त्यावर सरकारची ही विविध प्राधिकरणे, राजकीय पक्ष, वाहतूक स तज्ज्ञ, I I टीतील विविध तज्ज्ञांचे मत हे विचारात घेतले जाणार आहे. हे धोरण लागू करण्यासाठी विविध प्राधिकरणाच्या कायद्यामध्ये ह्या नक्कीच बदल करावा लागणार आहे. हे एकाएकी होणे पॉसिबल नाही. तर या संदर्भातले हे धोरण आहे सध्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्या संदर्भाचा आक आराखडासुद्धा शंभर दिवसाचा आराखडासुद्धा सध्या तयार आहे महाराष्ट्र शासनाकडे आणि तो फक्त राज्य शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. तर आपण बघतोय सध्या माहिती आहे आपल्याला पुण्या मुंबईसारख्या सिटीमध्ये वाहतूक कोंडी किंवा पार्किंगच्या ह्या अशा बहुत म्हणजे बऱ्याचशा समस्या ह्या सध्या उद्भवत आहेत. सध्या तुम्ही जर पुण्या मुंबईसारख्या सिटीमध्ये गेला तर यासारख्या सिटीमध्ये तुम्हाला याची समस्या नक्कीच जाणवते. आणि जर तुम्ही जर पुणे मुंबई सिटीसारख्या म्हणजे त्या सिटीपेक्षा तुम्ही जर बाहेरचे असाल ना तर तुम्हाला साहजिकच ट्रॅफिकची समस्या किंवा पार्किंगची समस्या ही जाणवतेच जाणवते. आणि जर तुम्ही एखाद्या ठिकाणी पार्क केलात ना तर तुमची गाडी हमखास टो केल्याही जाते. तर अशा प्रकारच्या गोष्टींना आळा करण्यासाठी किंवा पार्किंगची समस्या किंवा तुम्ही जर ऑनर असाल त्या गाडीचे आणि तुम्हाला जर गाडी लावण्यासाठी जागाच नसेल ना तर कदाचित तुम्हाला गाडी ही आता यापुढे घेता येणार नाही, अशा संदर्भातला धोरण हे महाराष्ट्र सरकार राबवण्याचा सध्या प्रयत्न करत आहे. आता याचा किती फायदा होऊ शकतो हे तर काळ वेळच ठरेल, पण अशा प्रकारचं धोरण हे राबवल्याने कदाचित वाहतूक वाढती वाहतूक कोंडी किंवा रस्त्यामध्ये जे अपघात होतात ते किंवा पार्किंग समस्या किंवा अजून बऱ्याचशा समस्या ज्या वाहनासंदर्भात रस्त्यासंदर्भात येतात ना त्या थोड्याशा कमी होण्याचे चान्सेस हे असू शकतात. आता याचा किती फायदा होतो हे तर समजेलच पुढे. तर चला, हा व्हिडिओ नेमकं तुम्हाला दाखवण्यासाठी मी तयार केलेला आहे, म्हणजे तुम्हाला माहिती असावी की हे धोरण नेमकं कसं आहे, काय आहे. नेमकाच या संदर्भात विचार चालू आहे आणि याचे परमिशन करण्यासाठी राज्य शासनाकडे हा प्रस्ताव हा पाठवण्यात आलेला आहे. तर बघू केव्हा हे धोरण राबवण्यात येतं आणि केव्हा हे अंमलात येतं. तर चला, ह्या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. जर तुम्हाला वाटलं तर हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला, पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.